हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, खूप दिवसांना आता गरमी वाढली आहे आणि कामात उसंत भेटली आहे, त्यामुळे मी इल्याकडे नदीवर आणि नदीवर आपण इला बागची गँग येऊची हा. इकडे बाया, गाडीकडे बाया, थांब थंयच थांब बाया, मी आणि चैतन आम्ही तिघेजण पुढे इला. हां हां आलो आलो. तर नदीकडे इल्यास हिरवेगार जो जांब जांभळी नाही सॉरी रतांबी आहेत, त्याच्यावर खै खै रतांबे पिकाक लागले आहेत. आणि आपल्याक एक स्पेशल रेसिपी बनवची आहे, त्याच्यासाठी आपण एक दहा पंधरा रतांबे भेटले भरपूर झाले आणि ती चढवलाव. रतांबी अशी आहे की वरती बारा फुटात अगत फरफाटे मारूचे होते, मग चैतन्याक मी माझ्या पाठीवर बसून वरती सोडले आणि चैतन उकामता. तर चैतन तर हैराण झालो हा, तरी पण काढता. आणि हे आपण रतांबे काढले आहेत, उतरवून काढले आहेत. चैतन्य माझ्याकडे कॅच कॅच टाकले ना. रतांब्याची साईज बघ कसली. आणि चैतन सोल काढलो दाखव, चैतन सोल काढलो या कोकणात कायमचाच हा. रतांब्याची साईज बघ आणि कसं चित्रात काढल्यावर रतांबीला सेम ॲपल वाटता. चला याचा आता आपण काय रेसिपी करणार आहोत थोड्या वेळात तुमका दाखवतोय. माझ्या माझे जे जो बंगलो हा सुनील शेट्टीचा मुक्ती चित्रपटाचा या ठिकाणी शूटिंग झालेला. पिक्चर काही रिलीज झालो नाही, पण खूप मस्त बंगलो हा. आणि सभोवताली असं वातावरण, इकडे माडाची बिडाची बाग हा आणि बाजू कसं समुद्र. समुद्र म्हणजे आता गोडी नदी, यापूर्वी खारा पाणी होता, वरती पूल झाला आणि पुलाचा पाणी सोडूक लागले, त्यामुळे आता वर सॉरी वरती तलाव झाला आणि तलावाचा पाणी सोडूक लागल्यामुळे ह्या पाणी साधारण जवळजवळ दहा किलोमीटरपर्यंत गोड्या पाण्याची नदी झाली. आणि आता गोड्या पाण्याचे मासे भेटतात, खाऱ्या पाण्याचे तेवढे काही भेटत नाही. पूर्वी खेकडे वगैरे भेटायचे, आता नाही भेटत. चला जाऊया, बाय थार करत नाही. रतांब्याची चव घेताना मस्त फोटो येईल. पुन्हा हाय हाय बाय बाय. पुन्हा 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 फोटो काढे फोटो. हाय. तर मित्रांनो, गरमी तर खूप वाढली आणि आज आपण काल जे रतांबे आणले त्याचा दुसरा दिवस हा, आणि उन्हाळ्याच्या ह्या कडक उन्हात काहीतरी हलक्या फुलक्या खाना असला पचाक देखील हलक्या जाता आणि बरा पडता. पण आपलो दिवस माशांशिवाय जात नाही किंवा मटणाशिवाय जात नाही. तर आज बुधवार आणि आपण चिकन आणलेला, तरी देखील आपण हलक्या फुलक्या सोलकढी करूची होती, पण आपण तिवाळ म्हणून एक व्हिडिओ बघितला आणि आता तिवाळ बनवणार आहोत. काल आपण रतांबे आणले होते. चला तर तिवाळ कसा करतो बघूया. तर तिवाळ बनवूचा सगळा साहित्य इकडे रेडी आहे. कढीपत्तो भेटलो नाही हा, कोथिंबीर, लसूण, ह्या आपण शहाळा एक आणला होता आणि त्याचा रस काढून घेतलो.
हे रतांबे शहाळ्याचा रस हव्याच असा काही नाही किंवा नारळाचा रस. आपण काल फिराक गेलेलो आणि त्यावेळी आपण शहाळ्याचा रस, शहाळाचा रस नाही सॉरी शहाळ्याचा पाणी पिऊसाठी शहाळा घेतला, पण त्याच्यातला जा खोबरा होता तो जाड होता म्हणून त्या खाल्ला नाही, तसाच आणला आणि त्याचा रस काढून घेतलो. तर चला आता तिवाळ कसा करतात बघूया. तर पहिल्यांदा आधी आपण जे मोठमोठे रतांबे आणले आहेत ते रतांबे असे योग्यरीत्या असे फोडायचे चांगले आणि त्याच्यातले बिये असतात ते काढून घ्यायचे. या बियांचाच आपल्या रस काढूचो हा. आणि हे आपले रतांब्याचे जे साली राहतात ह्याची पुढे सोला होतात, कोकमा होतात, तर ही कोकमा करण्यासाठी ठेवून द्यायचे. सध्या काय इकडे आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात एवढं आगळ वगैरे नाही, त्यामुळे अशी सुकवून ठेवायची. नंतर जो आपण कोकम करणार आहोत त्याच्यातल्या आगळात ही त्याचवेळी बुडवता येतील. आणि असे एक एक करून सगळे जे रतांबे आहेत, काही जण एका कोकम म्हणतात, तर त्याच्यातले बियो काढून घ्यायचो. तर आपले सगळेच्या सगळे रतांबे फोडून झाले आहेत, तर आपल्याला एवढे बियो भेटले आहेत आणि ही एवढी कोकमा भेटणार आहेत. तर ह्या बियात थोडासा पाणी टाकायचा आणि चांगले ते मळून घ्यायचे, जेणेकरून त्यांका लागलेलो जो सगळो रस हा तो सगळं आपल्या तिवाळ आपण जा करणार आहोत त्याच्यात येत आणि एक आंबट गोड अशी फ्लेवर त्या तिवळाक येत. त्याच्यात आपण गुळ देखील ॲड करणार आहोत. आपल्याकडे सेंद्रिय गुळ हा जो आपण नेहमी बाहेर ना खायना तरी लाव की पाणी पिण्यापेक्षा त्या पाणी पोटात बसता असं म्हटलं जातं, तर त्यावेळी पाणी पिण्याच्या आधी थोडंसं तो गूळ खाता. तो तो सो सेंद्रिय ऑर्गेनिक असो गूळ हा आपल्या मित्राचा दुकान आहे मालवणी आरोमा म्हणून मसाल्याचा, थंय तुमका भेटता. आपल्या इकडचे जवळचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांका सांगासाठी याच्यात छोटे छोटे ढेपी आहेत गुळाचे, तर अशाच प्रकारचे छोटे छोटे गुळाचे ढेपी येतात आणि ते बाहेरून इल्यावर वगैरे वगैरे खाऊक मस्त असतात. एक वेगळं सेंद्रिय फ्लेवर त्याका लागता. अशा प्रकारे आपण सगळे जे रतांब्याचे बियो काढलेले होत ते व्यवस्थित अशो त्यात मळून घ्यायचो आणि पिळून त्याचो रस काढायचो. बायकोन तर जवळजवळ त्यांचो जीव काढले. थोडे थोडे करून सगळे अशो करून घ्यायचे. ह्याची तुम्ही झाडा करू शकतास किंवा फेकून द्यायचो किंवा याचा मुठेल तेल म्हणून काढतात, पण त्या काढूसाठी खूप मोठी प्रोसेस आहे, परंतु त्याची रोपा देखील चांगली होतात आणि ती लवकर धरतात. असं काय फारसं वेळ लागत नाही, चार पाच वर्षात झाड धराक लागतं. मी लावलेली जी रोपं आहेत ती आताशी धरतात.
तर खूप सुंदर असो रस इलो हा बघितला तर. ह्याच्यात नुसती साखर, थोडासा मीठ आणि मिरीची पावडर थोडीशी घालून सरबत देखील खूप सुंदर होता. पण आज आपण ह्या तिवाळ जा बघितला ताच बनवूचा आपल्या मस्त कलिंगडाचा ज्यूस ज्याप्रमाणे येतात त्याप्रमाणे गुलाबी सर असं कलर इलो हा. आणि ह्याच्यात आपल्या एकदा दूध वगैरे मिक्स करूचा, जर शहाळ्याचा काढला. चला बघूया पुढची प्रोसेस. आपण गॅस पेटून घेतलो आणि टोप ठेवून त्याच्यावर त्यात तेल टाकला फोडणीसाठी. तेल गरम झाल्यावर त्यात लसूण आणि जिरा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी टाकली आहे आणि जिरा. साधारण आपण सोलकढी करतो तीच प्रोसेस आहे, पण तिवाळ या ज्यावेळी रतांब्याचा सीझन असतात तेव्हाच करता येतात आणि सोलकढी तुम्ही वर्षभरात कधीही करू शकता. फोडणी साधारण तडतडली की नंतर आपण तिवाळासाठी जो रस काढलो तो टाकायचो. तर रस टाकल्यानंतर जरा ढवळून घ्यायचा आणि नंतर आपण ॲड करणार आहोत त्याच्यात शहाळ्याचा जाबून दूध काढला ता शहाळ्याचा दूध काढलेला होता ता ॲड केला. तिवाळ साधारण शिजला की त्याची चव बघायची आणि त्याच्यानुसार आपण गूळ ॲड करायचो. आपण एक छोटी ढेप टाकली आहे आणि कड काढून घेतलो की आपला तिवाळ खाऊक रेडी. साधारण सोलकढीसारखं वास येऊ लागलो हा. आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकली की आपला तिवाळ रेडी. हां सॉरी सॉरी मीठ टाकूचा अजून, बायको आठवण करून देता. तिवाळ साधारण शिजला की त्याची चव बघायची आणि त्याच्यानुसार आपण गूळ ॲड करायचो. आपण एक छोटी ढेप टाकली आहे आणि कड काढून घेतलो की आपला तिवाळ खाऊक रेडी. तर जेवण रेडी झाला आणि मी मजा घेऊसाठी जेवणाची आपल्या हवेलीवर इलय म्हणजे खोपीत. आणि इकडे ह्या आपला काय ना काय असा शेती आहे सगळी केली. ह्यो ऊस आपलो, दररोज आपण दोन तीन ऊस यात ते तोडताव. इकडे अजून या साईडला पण आणि रस काढून आणताव. आज पण आपण रस काढून आणलो, एक साधारण दोन अडीच लिटर दूध रस आणताव. थोडंसं मित्रांका द्यायचो, आपण प्यायचो, आहे एक लिटर ठेवायचो. असं करून सध्या रुटीन चालू आहे. इकडे ऊस तोडलेलो आजचो टाकलेलो पालोपाचोळ त्याचो. तर अशा प्रकारे आपला दररोजचा रुटीन चालू आहे. आणि चला मस्तपैकी आता चिकन हा थांबा तुम्हाला दाखवते काय काय. भाकरी या, कांदो, भात चिकन, लिंबू, या स्पेशल तिवाळ भाताबरोबर खाऊसाठी आणि ह्या पिऊन खाऊसाठी. चला जेव बसते, चला जेव घ्या. चिकन तर मस्त झाला, तिवाळ बघूया कसा आला. सोलकढीत नाही याच्यात तसं काय फारसं संबंध नाही आहे, पण ह्याची एक वेगळं गोड असं फ्लेवर लागता रतांब्यांचो, मस्त वाटता. तुम्ही पण एकदा ह्या करा, तिवाळ खाऊन बघा, कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला चिकन खाऊ घेऊ, मी जेवण घेते. चालू राहून द्या.